शहादा तिखोरा येथील गोमाई नदीवरील पुलाला अवजड वाहतूक वाढल्यानं पुलावर तडे, मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नदीवरील पुलाला तडे पडलेत. डांबरखेडा पूल धोकादायक ठरल्यानं गत 6 महिन्यांपासून अवजड वाहतूक या पुलावरून सुरू आहे. या पुलावरील अवजड वाहतूक तातडीनं बंद न झाल्यास हा पुलावरून वाहतूक ही काही महिन्यात बंद करावी लागण्याची भीती व्यक्त होतीये. तसं झाल्यास उत्तर पश्चिम भागातील नागरिकांचा शहाद्याशी दैनंदिन कामकाजासाठीचा असलेला संपर्क तुटणार आहे. या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी होत आहे. डांबरखेडा येथील गोमाई नदीवरील पुलाच्या स्ट्रक्चर ऑडिटमध्ये पूल अवजड वाहतुकीस बंद करण्याचं सूचित केलं असल्यानं जिल्हाधिकारी यांनी या पुलावरून सर्व अवजड वाहतूक बंद करण्याचे निर्देश दिलेत. त्यात ही वाहतूक प्रकाशा येथील काथर्दे दिगर मार्गे तिखोरा येथील गोमाई नदीवरील पुलावरून जुन्या खेतिया रस्त्यानं लोणखेडा मार्गे शहादा करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार ST प्रशासनानं अतिरिक्त 5 रुपये भाडे वाढवीत बसेस दिलेल्या मार्गानं सुरू केल्या, तर थोड्या विलंबाने अवजड वाहतूकही सुरू झाली. त्यामुळे या पुलावरील नियमित वाहतुकीस ST buses, रेतीचे ट्राले आणि अवजड वाहनांची वर्दळ अपेक्षेपेक्षा जास्त वाढली आहे. गोमाई नदीवरील तिखोरा येथील पूल हा तालुक्याच्या उत्तर पश्चिम भागाला तसेच तळोदा तालुक्याच्या बोरद भागाला जोडणारा महत्त्वाचा एकमेव महत्त्वाचा पूल आहे. या भागातील नागरिक दैनंदिन कामकाजासह शेतीमाल विक्री आणि विद्यार्थी शाळा महाविद्यालयाला जाण्यासाठीचा पुलाचा वापर करत असतात. एका ठिकाणी तडा पडल्याचं आढळून आलं. अगोदरच पुलाला कठडे नाही, त्यात पुलाला तडे पडल्यानं पूल वाहतुकीचा धोकादायक बनलाय. या पुलावरील रेतीचे ट्राले आणि अन्य अवजड वाहतूक तातडीनं बंद करावी अशी मागणी सुरू झाली आहे. सदरची वाहतूक प्रकाशा येथून नंदुरबार दोंडाईचा मार्गे वळवण्यात यावी, अन्यथा सामान्य नागरिकांना शहादा येथे येण्यासाठी मोठा वळसा घेत म्हसावदा मार्गे यावे लागेल आणि आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. Salauddin Lohar, Star India News, Shahada.